हे आहे Janmitra News नेटवर्क आणि आपण पाहत आहात Janmitra News.
मध्ये मी फक्त पॉइंट सांगतो. एक तर सगळ्या गोवंशाला टॅगिंग झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये. दुसरं, किती गोशाळा होता त्याचा डेटा नव्हता, तर ते आता 960 गोशाळा आता महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे रजिस्टर झालेल्या आहेत. त्यानंतर आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये एक गोशाळेला निवाऱ्यासाठी गोवर्धन गोवंश योजना याच्या अनुदान दिलेलं आहे, 15 ते 25 लाख त्यांच्या संख्येप्रमाणे प्रत्येक तालुक्यातल्या एक गोशाळेला. तिसरं, चौथं आम्ही केलेलं आहे की गोमातेला आम्ही राज्यमातेचा दर्जा दिलाय. तो भारतामध्ये महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की जिथं आपण गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिलाय. त्यानंतर आम्ही तालुकामध्ये सगळ्या शेतकऱ्यांचे प्रशिक्षण हे पशुसंवर्धन आणि महाराष्ट्र गोसेवा आयोग यांच्या संयुक्त विद्यमानाने पूर्ण केलेले आहेत. सगळ्या तालुक्यातले 320 तालुक्यात झाले. त्यानंतर आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये गोशाळेचं सुद्धा प्रशिक्षण होणं गरजेचं होतं, तेही आम्ही कंप्लीट केलेलं आहे. आणि महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी, मी तर म्हणेल भारतातली अशी योजना नव्हती की इतके 1500 रुपये प्रति महिना प्रति देशी गाय हे अनुदान आपण महाराष्ट्र सरकारने दिलेलं आहे. ते 1 जानेवारीपासनं प्रत्येक गोशाळेला लागू झालेलं आहे. त्याच्या पहिल्या फेजमध्ये 560 गोशाळेला त्याचा लाभ मिळालेला आहे आणि आत्ताचा आकडा 780 गोशाळा आता सेकंड फेजच्या अनुदानासाठी पात्र झालेल्या आहेत.